आके, ए आके.
अयो काका तुम्ही आत्या बाहेर या. या ना, मी चहा ठेवते.
नाही नाही, काय आत यायची गरज नाही.
फोन नाही फिन नाही, कसं काय?
यायला लागलं. आके, ऋषा कुठे आहे?
का?
बोलव त्याला.
यार काय काय झालं बाबा?
काय झालं म्हणजे ऋषाला बोलून घे, सांगतो सगळं काय झालं.
अरे आधी चहा पाणी घ्यावा.
हा, घरात चला.
चहा काय, हा पाणी सुद्धा घेणार नाही मी इथं तुझ्या दारात. नाही नाही,
एवढं काय झालं?
अरे पैसे करतं पाणी नाही, मग काय करायचं नेमकं तुला?
ह्याच्यासाठी मामानी मोठा गेलाय का तुम्हाला?
अगो बाय, तोंडावटा काढावं लागतं काय का घातलेलं भाषणला लहानाचं मोठं केलं मग? काय उपकार केला काय वर केला?
अरे येळच तशी आली आकी, काय सांगायचं तुला.
अरे काय पोरगी पळून चालली काय तू इथं?
अरे पळून गेली असती तर बरं झाली असती, दुसऱ्यांनी नेली सांगता आली असती, पण इथं काय चाललंय?
काय चाललंय?
त्या ऋषाला बोलव पाहिलं बाहेर.
हा मी बोलवते.
काय अंड्यावर बसलाय काय तू तिथं? हा
अगो बाय, पण तो बास आहे कसं केलं तरी.
बादशाह आहे, पण त्यांनी मामागत वागाव ना मामाशी. काय बोललाय तो विचार त्याला.
ए काय बोलणार बा आम्हाला तू?
लेकरू बोलला असन.
लेकरू लेकरू आहे का ते?
मग
टोनग झाले ना टोनग.
एवढंच झालंय तर की मग पोरगी एवढं काय दावा मग.
या बघ, पोरगी दे म्हणतोय त्यो.
अरे मग काय चुकीचं आहे तवा?
नाही काय चुकीचं आहे त्याचा विषय नाही. पोरगी तू माग आली असती ना तरी विचार केला असता मी. समजा येणार नाही तो भागी आगळा, पण तो माझ्या दारात आलाय, मला म्हणतोय मामा पोरगी दे नाही तर पळून नेईन. आणि म्हणतोय नाही दिली तर तुझ्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा मला दे, आईची वाटणी टाक म्हणतोय माझ्या. पटतंय का त्याला हे?
काय चुकीचं बोललो मग?
ए ए अरे हे काय पद्धत तुम्ही बोलायची रे?
काय पद्धत आहे म्हणजे दादा तू तर राहू दे, तुला तर ती पण नाही पटीत आली आणि मला सोड तसंच. उगा वहिनी चांगली भेटली म्हणून चाललंय आपलं.
अरे बघितली असतील मी.
हा लय बघितली असती.
पण एवढा काय प्रॉब्लेम आहे, आपल्याच घरात येईल ना.
आपल्या घरातील म्हणजे मागायची पद्धत असती, बोलायची काय आकार उकार आहे का नाही याला?
अरे मग कुठं दुसरीकडे गेला, तुझ्याकडे चालता ना फक्त.
पण या अशी धमकी देऊन पोरगी मागतोय का तो मला?
माझी मी गुढीत मागितली नाही, ती का नाही सांगितलं?
पण लग्न जमवायला पोरांनी जातात का घरच्यांनी आणतात एवढं मला सांगा.
हा तेवढं चुकलं त्याचं.
आणि मग आणि वरनं पोरगी नाही दिली ते अशी धमकी देतात का? हा
मग देणार आहे हिस्सा तू आता?
देणार आहे का म्हणजे धमकी देतोय म्हणले होते, हिस्सा तर लांब राहिला, त्यांनी मला मामाच म्हणून नाही आजपासून.
हा, जा नाही म्हणे जा, काय मामा नसलं मग काय होतंय तेव्हा.
दुसरा उभा करीन म्हणून तो.
हा.
या बघ या बघ, नीट सांग बरं का त्याला, परत लग्नात आलो नाही तर म्हणशील भाऊ पोगला.
पण बास आहे म्हणल्यावर एवढं नाही बोलावं तो बी. भाषेने येड्यावानी केलं म्हणून मामाने येड्यावानी करावं लागतं का? एवढं समजून घ्यावं लागतं ना काहीतरी.
आता समजून म्हणजे कवर समजून घ्यायचं. यो घरात येऊन दम टाकायला लागला ना, मला म्हणतोय तुझ्या पोरीचं लग्नच कसं होतंय बघतोय मी.
चुकला असन काहीतरी वायपट शब्द आधी तुमचा गेला असन बा बादशाला, म्हणून एवढा मामा होता ताव खाल्ला त्याने.
वा वा वा, तू तू अजून त्याचीच बाजू घे.
तो नाही ताव खाय काय सारखं नाही घ्यायची, कशी घेईन लेकराची बाजू, भावाची घेते.
हा
मग आता चट भावाची बाजू घेतल्या भाऊ देईन ना मला, मला आशा आहे ना पुरीची.
मला नाही करायचं लग्न तात्या, मी आताच सांगते.
या बघ,
त्यापेक्षा मी बिना लग्नाची राहीन.
हिलाच पसंत नाही, आता काय करायचं बोल.
अगं चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागत, कुठं दुसरीकडे नाही दापणावं लागत. आज नाही केलं तरी उद्या कर, उद्या नाही तर परवा कर लगीन. काय तसं नाही ठेवावं लागत, कणकीत नाही ठेवायची वस्तू.
आज ना उद्या पडन का नाही ती प्रेमात, मग नेईन पळून, मग बस गावाच्या पुढं.
अरे बाबा तू कुठे ती कुठे?
नाही नाही मामा, तू मी लय वर जाऊ दे, तुला जायची जा घेऊन, आमचं आम्ही बघू काय करायचंय.
नाही आमचं आम्ही म्हणजे ह्या असल्या धमक्या जमणार नाही बरं का मला.
जमणार नाही काय करणार आहे तू?
काय करणार आहे? या बघ आके, तू यात्रा जत्रेला ती पाहुणचार करतोय, तुला कधी कमी केलंय का मी? हा साडी चोळी बांगडी सगळं देतोय का नाही भाऊ नात्याने मी?
हा हा
हा मग उपकारच करतोय तू, देतोय माझी.
येते यायला देतोय का म्हणजे माझं आणि बहिणीचं मी बघून घेईन, तू नको म्हणजे तोंड घालू. काल एक दिवस तू होय तिथून बाहेर नाही पडला तर लगेच आम्हाला टोचा आणायला लागला का?
ए आई, तुझ्या भावाला बघ बरं काय ते कसं बोलतोय.
एवढं नाही ना बोलावा, बहिणीची लेकरं स्वतःची लेकरं वाहिली इथं का स्वतःच्या पुरीला इतकं बोलणार का? तेव्हा माझ्या लेकराला एवढं बोलायची?
नाही नाही मग
हा मी काय नुसत्या तुझ्या बाजी भाकरीवर यायला मोकळी काय तिथं?
माझी पोरं मला कधी दम टाकतात का?
म्हणून तुला जेवण नाही काय खावा नाही काय, नुसत्या खाण्या मागं जाऊ काय?
नाही नाही ये मग तू परत बघतो मी काय
मग
हा नाही
करायचं ते.
मला पाहिजे नाच पोरगी.
काय पोरगी देत नाही जा,
आई आई थांब, हा, नाही येत यात्रेला मग जा.
नको येऊ जा, तू वाचून काय यात्रा नाही अडणार आमची.
हा आणि तुझ्या पोरी वाचून पण काय माझं लग्न नाही राहणार तुला. जाऊ तुझी पोरगी पळून जाय ना दुसऱ्या सोबत, मग कळन. शेवट इथंच येणार आहे तो हात हलवायला.
मामाची पोरगी आहे, मी बी बघतो कशी पळून जाते.
हा
अरे माझा विश्वास आहे, माझं सोनं आहे ते.
हा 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 दुसऱ्याचं ताकालय, तुमचं सोनं आहे.
दिसतंय सोनं, तू
बहिणीच्याला तरी नाही नाव ठेवा, बाकीच्याला ठेवलं तरी जमन.
शब्द उलटून बोलली का मोठ्या माणसात ती? हा वळण आहे वळण, मामाचं वळण आहे तिला.
आता मुंडकं तर हले ते तीन बाऱ्या.
वळण दिसतंय बाहेर गावाला, जर चौकशी करून बघा.
आणि हे बघ, तुला जर असं वागायचं असेल ना तर अण्णाला आणि ताईला भेटायलाच यायचं नाही.
हा हा हा
तू काय भेटायचं असेल ते घराबाहेर भेटायचं तुम्ही.
हा हा मिटला, जा निघ.
भावाचा तो संबंध मिटला.
आई बापा आहे तवर सगळे, आई बापा जेव्हा लंका लुटती आहे का माहिती?
आ ते काय लुटायचं ते बघू, आणि तुम्ही लुटायच्याच गोष्टी करा, तेच जमत आहे तुम्हाला.
हा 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 बघू बघा त्यांना
आणि याची जरा लक्ष ठेव, लक्ष मला त्याची लक्षणच नीट दिसेना बुवा.
हा तुझ्या पोरीचे लय लक्षणं नीट आहेत, सगळ्या गावात काळं तोंड केलंय तिने.
करू दे, तू कुठं कमी केलंय रे?
हा तुझ्यापर्यंत आलो होय.
बघ ना, बोलत नव्हते ना.
लायला एवढी खराब होती न पोरगी, मग कशाला मागायला आला आमच्या दारात शेपूट हलवीत?
हा
हा
हा नाही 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 लय तू शानी, जा घेऊन ठेव घरात घालून ठेव.
अगो बाया, तिला लय
हा ते माझं मी बघून घेईन. चल
हा
बस झालं आता,
का तू पुढे.
लय सोनं खेळूला काय, जा, एवढं बोलायचं नाही.
जावा. चला तात्या.
सोनं म्हणजे मोती लागल्यात मोती तिला.
हा
चल तू पुढं.
चल निघ. मोती लागल्यात
काय बाय
काय होतं मला हीच पोरगी दिसली का? ह्याच्यापेक्षा भारी पोरगी आणू आपण तुम्हाला.
कशाला गेला तर तिथं तू?
ते सांगतोय तुला तर नाही करता आली.
अरे बघू ना दुसरी.
हा बघू.
होय.
ए, त्याला सांग जरा समजून तू.
अरे नको की तंडू, भावा संग बी नाही तांडावा तिथं तर तिथं बी काय आला कोणा ठाऊ माझ्या भावाला मूत चिपडून आणि
दंडत नाही मग त्याला सांग की मग.
जरा
त्यो तसला आणि कोरपाटा खैर त्यो काय लय शेण आहे बे आधीच, त्यो पहिलाच आहे जरा आडमुठ.
बरं. बरं जाऊ दे आता, सगळ्यांनीच बोलले, किती बोलले खावा बरं त्यांनी. चला
सांग वहिनी.
शाळेवर लक्ष दे जरा, शाळेवर लक्ष दे.
चला जाऊ दे.
हुशार मला म्हणतो यायचं नाही भेटायला आणि तू येती खाया प्यायला, तुला दिवाळीला आल्यावर खायला भेटतंय, जत्राला आल्यावर खायला भेटतंय, काय उपकार आईवर करतोय वयो घालतोय म्हणून.
नको आयरात नको काढू, जाऊ दे, आपण घेऊ आयर त्याच्याकडून.
हा अरे अरे मग आई बापाला सुद्धा भेटाय म्हणतो यायचं तर बाहेर गावी जायचं आणि घरदार सोडून जायचं, सगळं आहे घरादारात माझ्या आई बापाला.
अरे हा बास की आता ये ना बाबा घरात.